मराठमोळी अभिनेत्री tejashri pradhan हिचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. तिच्या प्रत्येक कामाला प्रेक्षकांची कौतुकाची पावती मिळते, मग ते नाटक असो, सिनेमा असो किंवा मालिका. महाराष्ट्राची लाडकी नायिका म्हणून तिला पसंती मिळाली. होणार सून मी या घरची या झी मराठीवरील मालिकेत तेजश्रीनं जान्हवी हे पात्र साकारून प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं होतं. त्यानंतर सुद्धा तिने बऱ्याच मालिका केल्या. तेजश्री ही शेवटची स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेत दिसली, पण तिने या मालिकेचा अर्ध्यातच निरोप घेतल्यामुळे प्रेक्षकांचा हिरमोड झाला. पण आता तेजश्री पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर कमबॅक करत असल्याची माहिती समोर येते. काही दिवसांपूर्वीच तेजश्रीनं तिच्या सोशल मीडियावर चाहत्यांना पुनरागमनाबाबत हिंट दिली होती. tejashri pradhan यावेळी एका गाजलेल्या नायकासोबत मालिकेत पाहायला मिळेल. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून subodh bhave. काही जोड्यांना सतत कोणत्या ना कोणत्या कलाकृतीत बघण्याची प्रेक्षकांची इच्छा असते. सिनेमात एखादी जोडी लोकप्रिय झाली की ती जोडी पुन्हा वेगळ्या सिनेमात, नाटकात किंवा मालिकेत यावी असं त्यांना वाटत असतं. अभिनेता subodh bhave आणि अभिनेत्री tejashri pradhan ही त्यापैकीच एक जोडी. hashtag tadev lagnam या सिनेमात दोघे पहिल्यांदा एकत्र दिसले होते. विषय मांडणी आणि सादरीकरण यामुळे सिनेमाला प्रेक्षकांची भरपूर पसंती मिळाली. या सिनेमात दाखवलेली सुबोध आणि तेजश्री यांची जोडी सुद्धा प्रेक्षकांना प्रचंड आवडली. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा एकत्र पाहायला आवडेल अशा प्रतिक्रिया येत होत्या. आता प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होणार असून सूत्रांच्या माहितीनुसार छोट्या पडद्यावर ते पुन्हा एकदा एकत्र प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. प्रेमकथा असणाऱ्या मालिकेत ही जोडी मुख्य नायक आणि नायिकेच्या भूमिकेत पाहायला मिळतील. या मालिकेचा काही भाग नुकताच शूट झाला असून लवकरच ही मालिका सुरू होणार असल्याचं बोललं जात आहे. मालिकेचं नाव आणि इतर कलाकार याविषयी अद्यापही कोणतीही माहिती समोर आलेली नाही.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.